तर सगळेजण असं बोलतात मला की हाय हॅलो नमस्कार, मी नीलम तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे ना रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर श्रावणचा ना तिसरा सोमवार पण आहे, तर त्याच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आहे ना घरात तुम्हाला असं खूप शांतता वाटत असेल, कारण की निशम घरात नाही आहे आणि त्यामुळे मला अजिबात करमत नाही आहे, म्हणजे घरात असं छान नाही वाटत आहे. तर मग म्हटलं काहीतरी करूया, मग म्हटलं आज आहे ना मी ब्लॉगच बनवते, म्हणून मी ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. तर रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचा सण असतो आणि प्रत्येक वेळेस आहे ना भाऊच बहिणीला गिफ्ट देतो. तर ह्या जी संकल्पना आहे ना ही थोडीशी आपण चेंज पण करू शकतो. म्हणून मी आज विचार केलाय की ना मी माझ्या भावासाठी ना गिफ्ट आणणार आहे. तर मी गिफ्ट आणायला जाणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत चला. थोडंफार जेवढे मी क्लिप्स घेईल ते मी तुम्हाला दाखवेल आणि मी काय गिफ्ट घेतलंय हे पण तुम्ही नक्की बघा, ब्लॉगच्या एंडमध्ये तुम्हाला दिसेल. सो फ्रेंड्स, मी ना ओवाळणीचं ताट करायला घेतलं आहे इथे. तर हे माझ्याकडे ऑलरेडी ताट आहे आणि याच्यामध्ये स्वस्तिक पण आहे. तर स्वस्तिक असल्यामुळे मी स्वस्तिक नाही काढणार आहे, ऑलरेडी आहे त्याच्यामुळे. तर मी इथे त्याच्यावरती हे दोन दिवे मांडते आहे. तर हा मी दिवा लावत नाही, कारण की याच्यावरती जर का तेल वगैरे लावलं तर याचं जे कोटिंग आहे ना ते खराब होऊ शकतं, त्यामुळे मी हे वालेच दिवे वापरणार आहे. त्यानंतर आहे हळदी कुंकू, तर हळदी कुंकू पण मी असं ठेवणार आहे इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1 रुपया आणि सुपारी, तर या दोन वस्तू मी याच्यामध्ये ठेवते. आणि आता राहिला आपल्या राख्या. तर मी राख्या भरपूर आणल्या होत्या, पण एवढं कोणी नाहीच आहे आत्ता सध्या घरात की ज्यांना मी राखी बांधू शकते. फक्त माझा भाऊ आहे, निशम आणि सगळे गावाला गेलेले आहेत, ते पण नाही आहेत घरात, त्याच्यामुळे मी या अशा राख्या आणलेल्या आहेत. तर ही राखी मला खूप आवडली होती, ज्याच्यावरती ना शिव लिहिलेलं आहे, व्यवस्थित दिसतंय की नाही काय माहिती, पण इथं असं शिव लिहिलेलं आहे आणि खूप छान वाटते ती. तर या मी राख्या आणलेल्या आहेत. आणि स्वीटमध्ये मी खडी साखर घेतली आहे, जी की कोरडी आहे, त्याच्यामुळे ही वाली घेतली आहे. तर असं मी ताट तयार केलेलं आहे आणि हे दिवे मी ओवाळताना लावणार आहे. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. याच्यामध्ये मी चेक केलं काही राहिलं आहे का, तर माझे ना तांदूळ राहिलेत घ्यायचे, तर मी याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घेते. तर अशा प्रकारे माझं ताट बनवून रेडी आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला तर मी सांगितलंच आहे की घरी ना आज जास्त कोणीच नाही आहे, तर मग जेवणासाठी काय बनवायचं हा प्लॅन माझा चाललेला होता. तर मग मी बोललं की आज आहे ना व्हेज बिर्याणीच बनवते. तर मी जे घरात आहे ना तेवढंच घेतलं आहे, कारण बाहेर पाऊस येतोय तर पावसात जायला नको वाटतंय, म्हणून मी आहे त्याच्यातच बनवणार आहे. इथे एक टोमॅटो, 2 कांदे, पुदिना जो मी कुंडीत लावलेला आहे ना तोच घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि लसूण टेचायचा आहे आणि याच्यामध्ये वाटाणे आणि बटाटा घेतला आहे. आणि इथे ना बिर्याणीचे तांदूळ मी धुवून अशा चाळणीमध्ये ठेवलेत, ज्यामुळे ते ना असे सुटसुटीत भात होतो त्याचा, तर ते छान वाटतं. तर हे असं मी सगळं करून घेतलं. आणि ते खडे मसाल्यामध्ये चक्री फूल, ही दालचिनी, एक लवंग आणि एकच मिरी घेतली आणि शहाजिरे आहे, कारण खूप थोडासा भात बनवणार आहे त्यामुळे. तर आता मी तुम्हाला कुकरमध्ये पटकन कशी बनवायची व्हेज बिर्याणी ते मी दाखवते. तर फ्रेंड्स, असं आहे ना, किचनमध्ये उभा राहून पहिल्यांदाच मी ब्लॉग बनवत असेल, कारण शक्यतो मी असा ब्लॉग आज आधी ना बनवलाच नाही आहे, मला आठवत पण नाही आहे कधी आधी बनवला असेल तर. आणि म्हणजे घरात तर कोणच नाही आहे, त्याच्यामुळे मला करमत नाही आहे ना. तर मग असं असं झालंय मला की पटकन सगळेजण यावे, कारण की एकटं असेल ना आपण घरात तर आपल्याला आवडत नसतं. तर मग जेवण काय बनवायचं हा सुद्धा खूप मोठा प्रश्न होतो, जर का घरात जास्त जण नसतील तर, किंवा जे आपले रेग्युलर मेंबर्स आहेत ना ते जरी नसतील तरी असं आपल्याला वेगळं वाटतं. तर मी व्हेज बिर्याणी बनवायची प्रोसेस आहे ना ती सांगते तुम्हाला. तर तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची तर फोडणी आहेच, पण त्याचबरोबर हे जे मी तुम्हाला शहाजिरं, लवंग वगैरे दाखवलं होतं ना ते सगळं मी पहिल्यांदा टाकते आहे. त्याच्यानंतर येणार आहे कांदा. तर कांदा पूर्ण लाल होईपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर असं कुकरमध्ये कॅमेरा न्यायला ना मला पॉसिबल नाही होते, म्हणजे मला एक हाताने पकडायचं वगैरे, आणि स्टँड लावायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते मी सध्या ब्लॉग करतच नाही आहे ना जास्त, तर ते वरती पण नाही आहे म्हणून मी काढलंच नाही आहे. तर मग मी कांदा टाकलेला आहे, तर त्याला बघते मी लाल होईपर्यंत, तोपर्यंत लसूण टेचून घेते. लसूण मी जास्त घेतला होता तर एवढा नाही घेणार आहे, मी थोडाच घेणार आहे. तर अशा प्रकारचा ब्लॉग आहे ना तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि कसं होतं, दररोज आहे ना मम्मी घरात असली ना तर मम्मी स्वयंपाकाचं काम जास्त करते, म्हणजे चपाती, भात, भाकरी. मी फक्त ना भाज्या बनवत असते, त्यामुळे मला असं डेली ब्लॉग घ्यायला ना नको वाटतं, कारण मी त्या गोष्टी करत नाही. तर मी मी असं का दाखवू की मी ते करते, म्हणून मी ते घेत नाही. मम्मी करत असते ॲक्च्युअलमध्ये ते, म्हणून मी ते घेत नाही. आणि प्लस असं होतं की मला माझ्या ऑफिसच्या टाईममुळे पण आहे ना हे असं घेणं जमतच नाही, का म्हणजे होतच नाही माझ्याकडून, कारण मी ऑलरेडी खूप घाईमध्ये सगळं करत असते. तर इतक्या घाईमध्ये सगळं करताना शूट घेणं हे मला तरी होत नाही आहे सध्या. मी असं ट्राय करते की मला ते जमलं पाहिजे म्हणून, कारण की असं नाही का सगळेजण असं बोलतात मला की टेक्निकल ब्लॉग बनव किंवा जॉब संबंधात सांग, तुझ्या कंपनीविषयी सांग. मी तसे ब्लॉग बनवते, स्टेडी व्हिडिओ, ते तर फक्त एका जागी कॅमेरा ठेवूनच आपल्याला करायचे असतात. पण या डेली ब्लॉगमध्ये कसं कॅमेरा पकडण्याची पण सवय पाहिजे हातात सारखी, असं प्रत्येक गोष्ट येते त्याच्यामध्ये. तर मग त्यामुळे ना मला असं खूप कन्फ्युजन होतं कधी कधी, म्हणजे बनवू की नको बनवू असं पण वाटतं. किंवा कधी कधी ना बाहेरच्या गोष्टींचा आवाजसुद्धा खूप जास्त येतो आमच्या इथे, तर मग मी त्यामुळे पण कधी कधी स्किप करते व्हिडिओ बनवायचा. असं बऱ्याच गोष्टी आहेत की मग मी करत नाही. मग मी स्टेडी व्हिडिओलाच प्रेफर करते, मला ते मग आवडतात करायला, तर मग मी असं करत असते. तर आता मी ठरवलं आहे की मी ना ट्राय करणार आहे असेवाले ब्लॉग्स बनवायचे, तर बघूया कसं वाटतं. तर आहे ना कांदा भाजतोय अजून, पूर्ण तो झालेला नाही आहे, कारण मी कमी गॅस केलेला आहे, नाहीतर काय होईल माझ्या बडबडच्या ना याच्यामध्ये ना तो जळून जायचा, म्हणून मग मी तो असा कमी गॅसच ठेवला आहे सध्या. आणि कांदा नेहमी कमी गॅसवरच भाजला पाहिजे, म्हणजे तो असा कच्चा त्याचा वास येत नाही, म्हणून मी नेहमी कमी गॅसवरच कांदा भाजत असते. जेव्हा टोमॅटो टाकते तेव्हा मग फुल गॅस करते. असं काही काही मी वापरते दररोज, पण खूप घाई, म्हणजे इतकी घाई असते की मला सांगायला पण म्हणजे कॅमेरा कधी पकडू आणि कधी ते दाखवू असं होतं मला, म्हणून मग मी स्किप करते, डेली ब्लॉग नाही घेत मी शक्यतो. एखाद्या दिवस मी ना असा काढेन की मी त्या दिवशी डेली ब्लॉग बनवेन पूर्ण सकाळपासून. आणि जर मम्मी घरात असली तरी सुद्धा मम्मी जे काम करते ना ते मी दाखवेन तुम्हाला, आणि मी जे काम करते ना ते मी दाखवेन, असं करते. तर कांदा ना थोडासा लाल व्हायला आलाय, तर मी त्याच्यामध्ये टेचलेला लसूण पण टाकलाय. कढीपत्ता सुद्धा आहे कुंडीमध्ये, पण आहे ना आता संध्याकाळ झाली आहे तर मी तो घ्यायला नाही गेली आहे आणि फ्रीजमध्ये नाही काढून ठेवत, तो काळा होतो त्याच्यामुळे. तर मग कढीपत्ता मी स्किप करून टाकलेला आहे आणि त्याच्या जागी मी पुदिना घेतला आहे, कारण पुदिना ऑलरेडी मी कुंडीतून आहे ना तोडून ठेवला होता 5 वाजता. म्हणजे मला परत म्हणजे माझ्या प्लॅनच होता की व्हेज बिर्याणी बनवायची म्हणून, त्यामुळे मी तो काढून ठेवला होता.
आणि मला ना कमेंट्समधून सांगा की तुम्हाला ह्या अशा गप्पा आहेत ना कशा वाटतात ते, म्हणजे तुम्हाला आवडेल का अशा गप्पा ऐकायला माझ्या? कारण की मला असं खूप वाटतं की हा ब्लॉग बनवू, तो ब्लॉग बनवू, पण आहे ना मला असं परत जे कमेंट्स येतात ना त्याच्यामध्ये जास्त करून कमेंट्स अशा असतात की मला टेस्टिंगबद्दल सांग, मला याच्याबद्दल सांग, जॉबबद्दल सांग. तर मग मला कन्फ्युजन होतं की मी ते वाले ब्लॉग्स बनवू की हे वाले ब्लॉग्स बनवू. तर जर मला कमेंट्समधून असे आन्सर्स आले ना की हा ब्लॉग आम्हाला पाहायला आवडेल, तो आवडेल, तर मग मी त्याच गोष्टींवरती जास्त ब्लॉग्स बनवेल. पण मला तसे काही आन्सर्सच येत नाही, म्हणून मग मी नाही का ब्लॉग बनवायचं स्किप करते. ज्या कमेंट्स जास्त येतात ना त्याच्यावरतीच मी ब्लॉग बनवते. कारण ना मी हे सगळं आता एक एक करून सगळं टाकणार आहे आणि मग मी तुम्हाला कुकरमध्ये दाखवते. चला बाय बाय. तर मी ना सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून घेतल्यात आणि मी त्यांना परतते चांगलं आणि मीठ आणि बिर्याणी मसाला टाकणार आहे मी आता त्याच्यामध्ये आणि हळद. आणि मग पाणी गरम झालं ना की त्याच्यामध्ये मी हे आपण जे तांदूळ ठेवलेत ना हे वाले तांदूळ मग टाकायचे. सो गाईज माहिती आहे का, हा ना सकाळपासून घरी आलेला नाहीये. आता वाजले 8:45 आणि आत्ताशी आलाय. ओला नाही केला मी आता तांदूळ माहिती आहे का, तर तुम्हाला एवढं दिसणार नाही, म्हणजे मी पण कोणच नाही मग त्याचं हे नाही होत. ते पण गावाला गेले. आले थोड्या वेळात. आणि असं गेलं शिव शिव लिहिलंय त्याच्यावरती, शिव. यशला बोलवत होते मी, पण यश नाही आला, तर जाईल. चल, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे.
Oh my God.
मला नको काय.
पण ती मोकळं नसतं ना ठेवायचं.
मुझे नहीं चाहिए, फिर भी दिया है मैंने, उसके लिए गिफ्ट लाया है.
मोकळं नसतं ठेवायचं.
काय माहिती कसला आला होता
ओ my God.
<laughs>
तू टाकशील त्याच्यात.
रिअल रिअल रिॲक्शन्स आहेत.
गुड गुड. भारी भारी, चांगली झाली. मीठ कमी पडलंय पण टाकल्या भारी लागते.
<laughs>